आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात गंगाखेड विधानसभा जिल्हा परभणी पालम शहरामध्ये शिवसेना यांची पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. परभणी जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख माधवराव कदम यांच्या वतीने आयोजित कार्यकर्ता मेळाव्यास कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय खासदार रवींद्रजी वायकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सुरेश जाधव शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख परभणी, हरिभाऊ लहाने शिवसेना जिल्हा समन्वयक परभणी, भास्करराव लंग लंगोटे सह संपर्क प्रमुख परभणी, जनाबाई मुंडे महिला शिवसेना जिल्हा प्रमुख परभणी, गीताबाई सूर्यवंशी महिला जिल्हा प्रमुख परभणी, दीपक टेंगशे, एकनाथ लोखंडे, चंद्रकांत सूर्यवंशी, शिवाजी शिंदे, प्रकाश कराळे, भाऊसाहेब पौळ, रमेश सातपुते, अलका तमखाने, कौशल्य पाटील, अर्चना वाळवंटे, विशाल किरडे, काशीनाथ रोकडे, ज्योती भुतडा, ज्योती वाघमारे, विशाल गिरी, संदीप चालक, सागर सौराते हे सर्वजण उपस्थित होते. शिवसेना कार्यकर्त्या मेळाव्याचे प्रास्ताविक जिल्हाप्रमुख माधवराव कदम यांनी केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की गंगाखेड विधानसभा रचना विधानसभेचे तीन तालुके आहेत, त्यात पूर्णा, पालम, गंगाखेड मतदारसंघ असून येथील मतदार हा शिवसैनिक आहे. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे हा मतदारसंघ धनुष्यबाणांना देण्यात यावा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. आम्ही ही विधानसभा कुठलाही उमेदवार चालेल, आम्ही त्या उमेदवाराला निश्चित निवडून आणू असेही त्यावेळी म्हणाले. महिला जिल्हाध्यक्ष बोलताना म्हणाले की लाडकी बहीण योजना ही राबवून तात्काळ निधीही दिला आहे, त्याबद्दल मुख्यमंत्र्याचे करावे तेवढं कौतुक कमीच. प्रत्येक जनसामान्यपर्यंत योजनेचा लाभ मिळाला पाहिजे असेही त्या म्हणाल्या. यावेळी खासदार रवींद्रजी वायकर कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले की कार्यकर्त्यांनी आपला शिवसेनेचा माणूस निवडून आला तर निश्चित आपले काम हक्काने करू शकतो, आपली कामे त्यामुळे होऊ शकतात. हा जनसमुदाय पाहून मी निश्चित प्रयत्न करीन, हा विधानसभा मतदारसंघ निश्चित धनुष्यबाण शिवसेनेला सोडण्याचा प्रयत्न करील. मतदान प्रक्रियेमध्ये प्रचारातसुद्धा मी निश्चित येईल असेही त्यांनी आश्वासित केले. औंढा नागनाथ देवस्थान या ठिकाणी स्वच्छतेसाठी ते बोलताना म्हणाले की प्रत्येक कार्यकर्त्यांनी तळागाळात जाऊन काम करून उतरून हा प्रत्येकाने काम करावे असेही त्यावेळी बोलले.